तर आम्ही आलोय मूवीला, नवरा माझा नवस 2 बघायला.
जा जाऊन, मी जाऊन आलो.
तर आम्ही आलोय मूवीला, नवरा माझा नवसाचा 2 बघायला. 7:35चा मूवी होता. आता इंटरव्हल चालू आहे, सो आम्ही बाहेर आलोय. पिऊ आणि पिऊ तर जाम तिथे सगळ्यांना अप अप करत होते ना. हे बघ, हे बघ, दोघे कसे फिरतात. तुला बोलला 460ला, मग 460ला पॉपकॉर्न आहे. हा मम्मी तेव्हा तिकडे तिकडे. तर इंटरव्हल चालू आहे, सगळे आले. भाऊ कुठे गेले? नक्कीच काय ते आहे बघ, इथे उभे आहेत. काय घेताय? कुठे फोटो काढा तुम्हाला? चला मग तिथे नवरा माझा नवसा ठेवू का? अरे या सगळ्यांना.
भाऊ बर्गर खायचे.
बर्गर खालते आहे ना, खालते भेटेल तुम्हाला 50 रुपयाला, इथं 500 रुपयाला बर्गर आहे.
हा खालती. चल ना खाली जाऊन खाऊन येऊ. चल ना.
तू ब्लॉग नाही केला?
नाही वहिनी मोबाईल होता. वहिनी फोटो काढत होती.
आता कर, या ना घे, या ना घे.
या ना येऊ. ती वैतागतात र. यो यो स्वतः.
रुपये मला म्हणतोय, लुटला म्हणतो मला. रुपये.
इपियू.
स्टोरी समजली का पिक्चरची?
हा ती जुनी होती ती ती.
जुना भारी आहे ना, जुन्यान मजा आहे. सोनूने घेतलं नाही एकटे एकटे खायला, राडा करेल ते आज. पिक्चर चालू झाला. ए टाटा.
चलो.
पण मग मी कुठे बसायचं? बाजूच्या डब्यात बेस्ट सीट आहे, एअर कंडिशन.
हॅपी जर्नी हा.
<laughs> थोड्या भाबड्या आहेत मायलेकी.
हा, ओळख वगैरे काय?
मोठा प्रॉब्लेम आहे. नंतर म्हणता दादा बोलतो, अरे पण दादा का बोलतो? हा, हे बघत नाही कोण त्याचा. येस नाही रे बाबा, कोण काय मी आला. अरे बाबा, चला कुठं कळ आली, जरा डबा टाकून येतो. बाजूला. अहो, पण डबा, जरा हळू टाका डबा, उगाच लागेल लोकांना.
फूल नहीं अंगार है.
हा, काय करताय? मोठा बोलतोय. सागर आहे, आम्हाला माहिती आहे.
2 hours later.
हो, मग आलं आता.
थांब, मम्मीला नाही ते, थांब जा. थांब परशी. ए, कुठे?
काय सर्वांना गुड आफ्टरनून. तर आज आम्ही डायरेक्ट रिक्षामध्ये ब्लॉग चालू करतोय आणि पनवेलला पोहोचतोय आम्ही. आणि मम्मी पण आलेली आमच्यासोबत, पण मम्मी गेल्या तिथून इथून खिडूकपाड्याला मावशीकडे, मावशीला बरं नाही म्हणून बघायला. तर आम्ही पण आमचं काम झाल्यावर तिकडे जाणार होतो. तर एक काम आहे आमचं, तर तुम्हाला नंतर समजेलच. आता आम्ही चाललो आहे एक मॉलमध्ये चाललो आहे, मॉलच्या समोर साईडला शॉपमध्ये. तर आता सांगूनच टाकते मी यांना. तर मला लॅपटॉप घ्यायचा आहे म्हणून मी लॅपटॉपसाठी चालली आहे. आणि माझ्यासोबत पिऊ पण आहे आमची. तिला काय सुट्टी, तुला आईसोबत जायला पाहिजे होतं ना तिला मी. आणि ट्रॅफिक पण लागते आता मध्येच. एका शॉपमध्ये गेलेलो होतो आम्ही डेलच्या, तर तिकडे लॅपटॉप बघितला, एक आवडला मला, खूप आवडला तो. स्क्रीन टच पण होतं त्याला. बघू मला तो. आणि तिकडे त्याने एक त्यांच्या शोरूममध्ये पाठवलं आम्हाला, तर तिकडे चाललो आम्ही बघायला. तिकडे आवडलं तर तिकडेच घेईल, नाहीतर मग परत तिकडे येऊनच घेईल. कुठे आला तो? लॅपटॉप गेला ना. टाटा. सो मी हा पसंत केलाय.
घे बाबा घे.
एक मिनिट थांब.
इथंच 5 वाजलं. तर हा न्यू लॅपटॉप घेतलेला <laughs> तुझ्यासाठी का? कसा वाटला मग?
खूप मस्त.
ओपन घरी करायचा ना?
येस.
तर आपलो आम्ही आता आम्ही ब्रिज खाली इथून घेतला.
विजय सेल.
विजय सेल्स. आता चाललोय मावशीकडं. मावशी तब्येत नाही बरी, तिथनं मम्मीला पण घ्यायचे.
जाम थकले आणि खूप भूक लागली आणि आज माझ्या पिऊला माझ्यामुळे बिचारी पिऊ पण झोपली कंटाळून कंटाळून, तिला पण खूप भूक लागली असेल. तर आता निघतोय, जाम काय टाइम झाला आणि ॲक्च्युअली क्लास पण आहे माझ्या घरी जाऊन मला क्लास पण घ्यायचा आहे. आज खूप काम आहेत मला. तर आता पटकन चालू खिडूकपाडा, पटकन तिथून जेवतो आणि निघतो घरी. जाताना आईस्क्रीम घेऊ आपण आहो खायला.
बस.
लॅपटॉप तुम्ही बघू शकता.
2-3 ठिकाणी फिरलो तेव्हा शेवटी विजय.
हा, नंतर आम्ही विजय सेल्समध्ये गेलो आणि मग फायनली हा न्यू लॉन्च झालेला, सो त्यांनी मला हा सजेस्ट केला. मस्त आहे हा पण. मग आम्ही हा घेतला.
चलो उद्घाटन.
टन. <laughs>